कार वॉश सेंटर, तुम्ही बरोबर ऐकलं. तुम्ही जर नवीन व्यवसायाची संधी शोधत असाल आणि तुमच्या अत्यल्प गुंतवणूक असेल तर हा व्यवसाय तुम्ही मित्रांनो करू शकताय. कार वॉश सेंटर, तुम्ही गाड्या धुण्याचं सर्व्हिसिंग सेंटर चालू करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला अतिशय कमी गुंतवणुकीमध्ये व्यवसाय सुरू करता येतोय आणि ह्याचा जर तुम्ही नफा तोटा पत्रक जर ह्याचा ताळेबंद काढला तर अतिशय फायदेशीर आहे. इसमें लागत बहुत कम है. याच्यामध्ये जी गुंतवणूक करायची आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही मॅन्युअल जर कार वॉश सेंटर चालू करताय, मॅन्युअल म्हणजे हाताने जर तुम्ही पूर्ण गाडी जर वॉश करणार असाल तर तुम्हाला याच्यामध्ये फक्त 1 लाख रुपये एवढीच इन्व्हेस्टमेंट करायची आहे. आणि जर तुम्हाला ॲटोमॅटिक सिस्टम सहित रन करायची असेल, ॲटोमॅटिक मशिनरी आणायची असेल तर तुम्हाला 10 ते 15 लाख रुपये गुंतवणूक आहे. परंतु इसमें आमदनी कितना मिळता है, तर आपल्याला मित्रांनो जर सरासरी बघितलं तर आज आम्ही आमच्या ज्या कार वॉश करायला जातोय किंवा ज्या ज्या जाता येतात आम्ही कार वॉश सेंटरला बघतोय तर ऑलवेज नेहमी त्या ठिकाणी तुम्हाला 15 ते 20 कार दिवसभर वॉश होताना दिसतील. 15 ते 20 कार वॉश जर आपण पकडल्या, 15 कार पकडूया तर सरासरी ॲटोमॅटिक जर मशीन आपण परचेस केलं तर 500 रुपये एवढा त्या ठिकाणी आपल्याला चार्ज मिळतोय कार वॉश करण्याचा. 500 रुपये जर पकडला आपण तर 20 5 100, साधारणतः 10,000 रुपये एवढं तुमचं त्या कार वॉश सेंटरचा दिवसाचं उत्पन्न असू शकतंय. याला जर तुम्ही 30 दिवसांना भागलं तर 3 लाख रुपये तुम्हाला मिळू शकते. त्याच्यामध्ये फक्त 2 एम्प्लॉईज आणि लाईट हा तुमचा मेजर एक्सपेन्सेस आहे आणि पाण्याचा खर्च. त्याशिवाय तुम्हाला जर तो खर्च आणि जर कर्ज काढलं तर जर हप्ता गेला तर तुम्हाला 1.5 ते 1.75 लाख रुपये निव्वळ नफा राहू शकतो. जागा तुमची स्वतःची नसेल, तुम्ही जागा जरी भाड्याची घेतली तर तुम्ही भाडं, लाईट बिल, तुमच्या एम्प्लॉईजचा पगार, मेंटेनन्स सगळं जाऊन तुम्हाला पूर्णपणे 1.5 लाख रुपये नफा राहू शकतो. तर मित्रांनो, ज्यांचा ऑलरेडी कार वॉश सेंटर आहे त्यांच्यासाठी एक्सपान्शनसाठी आपल्याला कर्ज उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सबसिडी घेऊ शकताय. ज्यांना स्टार्टअप करायचं आहे त्यांनाही डायरेक्ट 10 ते 15 लाखात चांगला युनिट उभा करता येईल. आणि ज्यांना स्वतःच्या भांडवली गुंतवणुकीतून हा व्यवसाय करायचा आहे तर मित्रांनो एक कॉम्प्रेसर आणायचे आहे, पाण्याची टाकी आणायची आहे आणि एक पाईप, लाईट आणि खोकं ते झाकून ठेवायला 1 लाख रुपयाच्या खर्चात तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकताय. तर 1 लाख रुपयाच्या खर्चामध्ये जर तुम्ही मॅन्युअल हाताने धुणार असाल तर तुम्हाला 200 ते 300 रुपये कार वॉश करण्यासाठी मिळतात. ह्याच्यामध्ये जर आपण 15 ते 20 दिवसभरात कार वॉश केल्या तर याही ठिकाणी साधारणतः 15 ते 25 रुपये, 4 ते 5 हजार रुपये तुम्ही निव्वळ नफा मिळवू शकताय. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की आमच्याकडे तेवढेही भांडवल नाही, आज 1 लाख रुपयेही नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नेमका तुमच्यासाठीच बनवलेला आहे की तुम्ही आम्हाला बिझनेस पीपलला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर कार वॉश सेंटर चालू करायचं असेल किंवा ॲटोमॅटिक कार वॉश सेंटर चालू करायचं असेल, याच्यामध्ये 1 लाखापासून 20 लाखापर्यंत तुम्ही प्रोडक्ट उभा करू शकताय. याच्यामध्ये शेड उभारण्यासाठी, त्यानंतर तुम्हाला <clears throat> मशीन परचेस करण्यासाठी, मशीन त्यानंतर इक्विपमेंट्स परचेस करण्यासाठी, ब्लोअर परचेस करण्यासाठी, if any तुम्हाला जे लागणार सगळं मटेरियल परचेस करण्यासाठी सबसिडीतून कर्ज उपलब्ध आहे. तर तुम्हाला काय करायचं, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा आणि विचारा की मी कसं सुरू करू शकतोय, मला हे सर्व्हिसिंग कार वॉश सेंटर चालू करायचं, मी कसं सुरू करू शकतोय. तुम्हाला आमचे प्रतिनिधी इथं व्यवस्थित माहिती देतील, माहिती घ्या. सल्ला अगदी फ्री आहे, माहिती अगदी फ्री आहे. तुम्ही सकाळी 9 ते 6 पर्यंत कॉल करा, तुम्हाला रिटर्न कॉल बॅक येईल. तुमच्या स्वप्नातलं कार वॉश सेंटर उभा करण्यासाठी ॲक्च्युअली काय करायला पाहिजे, काय डॉक्युमेंट्स लागतील, त्याला व्याज परतावा मिळतो का, सबसिडी मिळते का, ती चौकशी करा. मला कुठल्या बँकेत कर्ज मिळेल, व्याजदर काय लागेल, डॉक्युमेंट्स काय काय ती चौकशी करा. अत्यल्प गुंतवणुकीत म्हणजे 10, 5, 20 हजार रुपयामध्ये तुम्ही हा व्यवसाय उभा करू शकताय आणि एक चांगला बिझनेस म्हणून तुम्हाला याच्याकडे बघता येईल. संधी फार मोठी आहे मित्रांनो. तर वाट कशाची बघताय, त्याच्यामध्ये संपर्क करा आणि आपल्या स्वप्नातला व्यवसाय उभा करा. धन्यवाद.